जुन्नर तालुक्याचे विद्यमान आमदार अतुल बेनके यांनी काल रात्री खिरेश्वर येथे आपल्या भाषणातून उपस्थित जनतेला मार्गदर्शन करत असताना पिढ्यानपिढ्या प्रलंबित असणारा तोलारखिंड हा घाट फोडून पुणे आणि नगर या दोन जिल्ह्यांना जोडणारा रस्ता मी आणि अकोले तालुक्याचे आमदार किरण लहामटे आम्ही दोघे मिळून बनविणार असल्याची मोठी घोषणाच त्यांनी आपल्या भाषणातून केलेली आहे. खिरेश्वर ग्रामस्थांनी माझा शाल देऊन केलेला सत्कार, ही शाल म्हणजे माझं भूषण नसून या भागातील जनतेने माझ्या खांद्यावर टाकलेली जबाबदारी आहे, असे मला जुन्नर तालुक्याचे माजी आमदार कैलासवासी वल्लभ बेनके यांनी सांगितलेले आहे. अशीच घोषणा जुन्नर तालुक्याचे माजी आमदार शरद सोनवणे यांनी महाशिवरात्रीच्या निमित्तानं येऊन केलेली होती की खुबी ते खिरेश्वर हा बंधाऱ्यावरील न होणारा डांबरी रस्ता मी बनविणार आहे आणि त्यांनी हा खिरेश्वर ते खुबी हा डांबरी रस्ता बनवून या भागातील जनतेला दिलेला शब्द त्यांनी पाळलेला आहे. आता अतुल बेनके यांच्या भाषणानंतर चर्चा सुरू झालेली आहे की अतुल बेनके यांनी आपल्या भाषणातून मार्गदर्शन करताना सांगितलेले आहे की तोलारखिंड फोडून मी या ठिकाणी डांबरी रस्ता बनवणार आहे, अशी मोठी घोषणाच केलेली आहे. पाहूयात त्यांनी केलेली घोषणा. ही घोषणाच राहते की सत्यशील हरिश्चंद्र राजा यांनी स्वप्नात दान केलेलं राज्य जाग आल्यानंतर ते दिलेले होते, तशीच घोषणा आता अतुल बेनके यांनी केलेली आहे आणि ती घोषणा ती घोषणाच राहते की अशी चर्चा त्यांच्या भाषणानंतर या विभागातील जनतेमध्ये सुरू झालेली आहे. पाहूया अतुल बेनके यांनी आपल्या भाषणातून केलेले लाईव्ह रिपोर्ट.
माझा सरपंच जे मला जे सांगेल या तिन्ही गावामध्ये खुबी, करांदळे आणि खिरेश्वर, पलीकडचे दोन्ही कोलेवाडी, सांगोळे या सगळ्यांमध्ये तुमच्या मनामध्ये जे काम असेल या सर्व माझ्या मायभावने तरुण ज्येष्ठ नागरिक आणि आदिवासी गोरगरीब जनतेच्या प्रती मी करणार आहे.
ठेवले ना.
एक मोठं काम मी हाती घेतलं आहे.
पलीकडं अकोलेकडे जाणारा तोलारखिंडचा आपला घाट फोडायचा आहे. फोडायचा की नाही फोडायचा? आणि ते फोडण्यासाठी पलीकडचे डॉक्टर किरण लहामटे आणि मी माननीय दादांच्या प्रयत्नामुळे ती तोलारखिंड फोडणार आणि आपला हा रस्ता करून दाखवणार. एवढं या निमित्ताने सांगतो. मला सन्मान केला. हे सन्मान जेव्हा करतात ना, तेव्हा माझ्या वडिलांची शिकवण आहे, ही तुझ्या खांद्यावर टाकलेली जबाबदारी आहे, हे तुझं भूषण समजू नको. ही जबाबदारी जी तुम्ही माझ्या खांद्यावर टाकली आहे ती पेलण्यासाठी मी सज्ज आहे. एवढंच या निमित्ताने सांगतो. पुन्हा एकदा शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब, आपण आलात आणि या ठिकाणी सर्व.